स्वागत. आपल्या संस्कृतीत नेहमीच म्हटलं जातं की अनेक जन्मांच्या पुण्याईने हा मौल्यवान मनुष्य जन्म मिळतो.
बरोबर आहे. हा जन्म मिळणं हेच एक मोठं भाग्य मानलं जातं.
पण मग हा जन्म मिळाला म्हणजे नेमकं काय करायचं? या जीवनाचा खरा उद्देश काय? याचं सार्थक कशात आहे? हा प्रश्न मला वाटतं खूप खोलवर विचार करायला लावणार आहे.
अगदी. आणि हा एक शाश्वत मानवी शोध आहे. केवळ जगण्यापलीकडे जाऊन जीवनाला अर्थ काय द्यायचा, या शोधाची उत्तरं वेगवेगळ्या मार्गांनी, वेगवेगळ्या परंपरांमध्ये आपल्याला मिळतात की नाही?
हो.
आज आपण याच प्रश्नाच्या उत्तराचा थोडा मागोवा घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासमोर असलेल्या काही स्रोतांच्या आधारे, विशेषतः चिदंबर दीक्षित महादेव अवतार यातील काही भाग आणि त्यालाच पूरक ठरणारी श्री स्वामी चरित्र सारामृताच्या दशमोध्यायातील शिकवण, या दोन्हींमध्ये एक विलक्षण धागा जोडलेला दिसतो.
हम्म.
आणि तो धागा म्हणजे एका व्यक्तीचा सत्यशोध आणि त्याला प्रतिसाद म्हणून ईश्वरी तत्व कसं वेगवेगळ्या रूपात प्रकट होऊ शकतं याची एक अद्भुत कहाणी आहे ही. म्हणजे ही केवळ एका व्यक्तीची गोष्ट नाहीये.
नाही, बरोबर. एका मोठ्या आध्यात्मिक सत्याकडे ती निर्देश करते असं वाटतं.
अगदी.
आपला आजचा हा उहापोह किंवा ही चर्चा म्हणूया याच मार्गाचा शोध घेण्याचा प्रयत्न करेल. तर ही गोष्ट सुरू होते कर्नाटकातील हावेरी गावात राहणाऱ्या बाळाप्पा नावाच्या एका म्हणजे वरकरणी सामान्य वाटणाऱ्या पण मनाने खूप अस्वस्थ असलेल्या व्यक्तीपासून.
त्यांची कथा खरं तर अनेकांच्या मनात जे द्वंद्व चाललेलं असतं ना, त्याचं प्रतीक आहे.
हम्म.
म्हणजे भौतिक जगात सगळं काही मिळवूनही आतून कुठेतरी एक रिकामी जागा वाटते, एक अपूर्णता.
हां.
आणि तिथूनच मग खऱ्या शोधाला सुरुवात होते.
तर हे जे बाळाप्पा होते ते यजुर्वेदी ब्राह्मण होते. घरी म्हणजे धनधान्याची, संपत्तीची काही कमतरता नव्हती. पत्नी, पुत्र असं सुखी कुटुंब होतं. समाजातही त्यांना चांगला मान होता. म्हणजे बाहेरून पाहणाऱ्याला सगळं अगदी आलबेल वाटावं असंच चित्र होतं.
पण अनेकदा कसं असतं की बाह्य समृद्धी आणि आंतरिक समाधान यांचा थेट संबंध असतोच असं नाही. खरी शांतता, खरा आनंद हा कुठून तरी आतून यावा लागतो. बाळाप्पांच्या बाबतीत नेमकं हेच घडत होतं. त्यांच्या मनात एक प्रकारची रुखरुख होती, एक बेचैनी होती.
अगदी. सगळं काही व्यवस्थित असूनही त्यांना समाधान मिळत नव्हतं. आणि ही जी खळबळ होती त्यांच्या मनातली, ती त्यांच्या वयाच्या तिसाव्या वर्षी इतकी वाढली की त्यांना संसाराचा कमालीचा उबग आला. सगळं निरर्थक वाटू लागलं त्यांना.
ही जी उबग येण्याची अवस्था आहे ना, किंवा वैताग येणं, ती खूप महत्वाची आहे अध्यात्माच्या मार्गावर. यालाच अनेकदा वैराग्याची पहिली पायरी असंही म्हटलं जातं.
अच्छा.
म्हणजे जेव्हा नेहमीच्या गोष्टींमधला रास संपतो, त्यातील क्षणभंगुरता अगदी स्पष्टपणे दिसू लागते, तेव्हाच माणूस काहीतरी शाश्वत आहे का याचा शोध घेऊ लागतो.
बाळाप्पांच्या मनात सतत तेच विचार येऊ लागले. काय अर्थ आहे या सगळ्याला? ही पत्नी, हे पुत्र, ही एवढी माया, यातलं काय माझ्याबरोबर येणार आहे परलोकात? काहीच नाही. सगळं इथेच राहणार आहे. ही जाणीव त्यांना अगदी टोचू लागली.
आणि या तीव्र जाणीवेतूनच मग खरा निर्धार जन्माला येतो. भौतिक गोष्टी शाश्वत नाहीत हे कळल्यावर साहजिकच शाश्वत काय आहे याकडे लक्ष जातं.
मग त्यांनी पक्का निश्चय केला, आता बस झालं हे वरवरचं जगणं. आता एका खऱ्या योग्य सद्गुरूंचा शोध घ्यायचा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन या मनुष्य जन्माचं सार्थक करायचं. केवळ जन्मायचं, जगायचं आणि संपत्ती मागे ठेवून मरून जायचं हे त्यांना पटेनासं झालं होतं.
सद्गुरू ही संकल्पना आपल्या भारतीय आध्यात्मिक परंपरेत अगदी केंद्रस्थानी आहे, नाही का? योग्य मार्गदर्शक मिळाल्याशिवाय आत्मिक उन्नतीचा, जीवनाच्या खऱ्या अर्थाचा मार्ग सापडणं खूप अवघड मानलं जातं. बाळाप्पांनी याच मार्गावर पहिलं पाऊल टाकलं म्हणायचं.
आणि मग काय, सोलापूरला जायचं असे एक निमित्त त्यांनी केलं आणि एका क्षणात आपल्या घरादाराचा, संपत्तीचा, सगळ्याचा त्याग केला. सद्गुरूंच्या शोधात ते एका अनिश्चित पण ध्येयनिष्ठ प्रवासाला निघाले. आपल्या सद्गुरूंच्या शोधात फिरता फिरता बाळाप्पा मुरगोड नावाच्या एका पवित्र स्थळी पोहोचले. हे गाव तेव्हाही एक जागृत देवस्थान आणि तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जायचं.
हां, मुरगोडचं महत्त्व केवळ भौगोलिक किंवा धार्मिक नव्हतं, तर तिथे एका असामान्य व्यक्तिमत्वाचं वास्तव्य होतं. त्यामुळे त्या स्थानाला एक वेगळीच उंची प्राप्त झाली होती.
बरोबर. तिथे चिदंबर दीक्षित नावाचे एक परमज्ञानी आणि तेजस्वी ब्राह्मण राहत होते. त्यांची कीर्ती पंचकोशीत पसरली होती. लोक त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी, आशीर्वादासाठी येत असत.
पण त्यांची ओळख केवळ एक विद्वान ब्राह्मण किंवा सत्पुरुष एवढीच नव्हती, बरोबर? स्रोतांमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की त्यांना प्रत्यक्ष महादेवाचाच अवतार मानलं जात होतं. आता अवतार म्हणजे काय हे थोडं समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, सांगा ना.
थोडक्यात सांगायचं तर, जेव्हा ईश्वरी शक्ती किंवा देवत्व कोणत्या तरी विशिष्ट कार्यासाठी, मानवी कल्याणासाठी पृथ्वीवर सगुण रूपात प्रकट होतं, तेव्हा त्याला अवतार म्हटलं जातं. चिदंबर दीक्षितांकडे याच दृष्टीनं पाहिलं जात होतं.
अच्छा. आणि ते महादेवाचे अवतार कसे मानले गेले याच्या मागे पण एक अद्भुत कथा आहे, जी स्रोतांमध्ये दिली आहे. मुरगोडमध्ये मल्हार दीक्षित नावाचे एक सत्शील गृहस्थ होते. त्यांची पत्नी होती कांता. दोघांनाही संतती नव्हती आणि याची त्यांना मोठी खंत होती.
पुत्रप्राप्ती ही त्या काळात सामाजिक आणि कौटुंबिकदृष्ट्या खूप महत्वाची मानली जायची. त्यांनी नक्कीच काहीतरी प्रयत्न केले असतील मग.
हो ना, त्यांनी तब्बल बारा वर्ष, म्हणजे एक तप म्हणतो ना आपण, पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकरांची अखंड उपासना केली. पूर्ण श्रद्धा, निष्ठा आणि समर्पणाने त्यांनी शिवपूजा केली.
बारा वर्षांची निष्ठावंत साधना, बापरे, ही तर त्यांच्या दृढ विश्वासाची आणि भक्तीची पराकाष्ठाच म्हणायला हवी.
मग अशा भक्तीचं फळ मिळालं का त्यांना?
निश्चितच मिळालं. त्यांच्या या कठोर आणि निस्सीम भक्तीनं भगवान सदाशिव प्रसन्न झाले. असं म्हणतात की त्यांनी मल्हार दीक्षितांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि वरदान दिलं. तुझ्या भक्तीने मी संतुष्ट झालो आहे, तुझी इच्छा पूर्ण होईल. मी स्वतःच तुझा पुत्र म्हणून तुझ्या घरी जन्म घेईन.
अविश्वसनीय! म्हणजे साक्षात भगवान शंकरांनीच पुत्ररूपाने येण्याचं वचन दिलं. हे तर भक्तीच्या सामर्थ्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे खरं तर.
हो, आणि याच वरदानामुळे, याच दैवी संकल्पामुळे चिदंबर दीक्षितांचा जन्म झाला. म्हणूनच त्यांचा जन्म हा काही एका सामान्य बालकाचा जन्म नव्हता, तर जणू काही साक्षात महादेवच पृथ्वीवर अवतरले होते असं मानलं जातं. हे केवळ श्रद्धेचं नाही, तर देवाच्या वचनाचं फळ होतं.
या कथेमधून हेच दिसतं की निस्सीम श्रद्धा आणि भक्तीमध्ये अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य करण्याची ताकद असते. भक्ताच्या हाकेला देव कसा प्रतिसाद देतो याचं हे प्रतीक आहे, नाही का?
अगदी. आणि चिदंबर दीक्षितांनी लहानपणापासूनच अशा काही गोष्टी केल्या ज्यांना लीला म्हटलं जातं, की मुरगोळ गावातले लोक अगदी थक्क झाले. त्यांना खात्री पटली की हा मुलगा सामान्य नाही. आता लीला म्हणजे काय, तर अवतारी पुरुषांकडून घडणाऱ्या अशा काही अद्भुत अद्भुत घटना,
ज्या सामान्य मानवी बुद्धीच्या पलीकडच्या असतात.
बरोबर, पण त्यातून त्यांच्यातील दैवत्वाचा प्रत्यय येतो.
अशा लीला कोणत्या होत्या? काही उदाहरण आहे का स्रोतांमध्ये दिलेलं?
हो, एक खूप प्रसिद्ध उदाहरण दिलं आहे. एकदा गावात गजगौरी नावाचं एक व्रत होतं. त्या व्रतामध्ये स्त्रिया मातीचे छोटे हत्ती बनवून त्यांची पूजा करत होत्या. लहानग्या चिदंबर दीक्षितांनी खेळता खेळता त्या मातीच्या हत्तींपैकी एका हत्तीला सहज स्पर्श केला, जणू काही त्यात प्राण फुंकले. आणि काय आश्चर्य, तो निर्जीव मातीचा हत्ती चक्क जिवंत होऊन इकडून तिकडे चालू लागला.
काय सांगता! मातीचा हत्ती जिवंत होऊन चालणे हे तर पूर्णपणे अलौकिक आहे. याची काय प्रतिक्रिया उमटली असेल लोकांमध्ये?
सगळेजण अवाक झाले. तेव्हाच लोक एकमेकांना म्हणू लागले, अरे हा कोणी सामान्य मुलगा नाही, हा नक्कीच कोणीतरी मोठा ईश्वरी अंश आहे, हा देवच आहे.
या आणि अशा अनेक बालपणीच्या लीलांमुळे त्यांची ओळख लोकांच्या मनात अगदी पक्की झाली. या लीला केवळ चमत्कार म्हणून पाहण्यापेक्षा त्यांचं एक गूढ प्रयोजन असतं असं मला वाटतं. त्यातून अवतारी पुरुषाची ओळख पटते. सामान्य लोकांच्या मनात त्यांच्याविषयी आणि दैवी शक्तीविषयी श्रद्धा निर्माण होते, विश्वास दृढ होतो. म्हणजे एका मोठ्या कार्याची ती पूर्वतयारी असते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि केवळ बालपणीच नाही, तर मोठे झाल्यावरही त्यांच्या हातून अनेक अद्भुत गोष्टी घडल्या. आणखी एक प्रसंग स्रोतात नोंदवला आहे. एकदा एका मोठ्या यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक विद्वान ब्राह्मण यजमान जमले होते. यज्ञ अगदी ऐन रंगात आला असताना आहुतीसाठी लागणारं तूप संपलं. आता ऐनवेळी एवढं तूप कुठून आणणार? मोठा पेचप्रसंग उभा राहिला.
हो ना, यज्ञासारख्या महत्वाच्या कार्यात असा व्यत्यय येणं अशुभ मानलं जातं. मग काय झालं?
तेव्हा चिदंबर दीक्षित तिथे उपस्थित होते.
त्यांनी पाहिलं की यज्ञात अडथळा येत आहे. त्यांनी जवळच ठेवलेल्या पाण्याच्या भांड्याला शांतपणे आपला उजवा हात लावला, ज्याला अमृतहस्त असं म्हटलं गेलंय स्रोतामध्ये. आणि पाहता पाहता काही क्षणातच त्या भांड्यातलं सगळं पाणी शुद्ध तुपामध्ये रूपांतरित झालं.
अरे बापरे, पाण्याचं तूप झालं. हे तर म्हणजे निसर्गाच्या नियमांपलीकडचं आहे. हे केवळ भौतिक रूपांतरण नाहीये, यामागे नक्कीच एक मोठा संदेश आहे.
बरोबर. संदेश हाच की जिथे मानवी मर्यादा संपतात तिथे दैवी शक्ती कार्य करते. मर्यादित साधनांमधूनही अमर्याद कार्य कसं होऊ शकतं, अशक्य वाटणाऱ्या गोष्टी कशा शक्य होतात, याचं हे प्रतीक होतं. त्यांच्यातील ईश्वरी सामर्थ्याची ती प्रत्यक्ष प्रचिती होती लोकांना. आणि मग यज्ञकार्य पुन्हा सुरळीतपणे पार पडलं. पण चिदंबर दीक्षितांचं महत्त्व केवळ याच चमत्कारापुरतंच मर्यादित नव्हतं. त्यांच्यामध्ये एक सामाजिक जाणीव आणि न्यायाची चाळही होती असं दिसतं.
अच्छा, म्हणजे ते केवळ आध्यात्मिक पातळीवरच कार्यरत नव्हते, तर सामाजिक परिस्थितीतही लक्ष घालत होते.
हो. त्या काळात दुसरे बाजीराव पेशवे, ज्यांना रावबाजी असेही संबोधलं जायचं, त्यांच्या कारभारात काही अन्यायकारक गोष्टी घडत होत्या, ज्यामुळे सामान्य प्रजाजन खूप त्रस्त झाले होते, लोकांना त्रास होत होता.
अशा परिस्थितीत मग दीक्षितांची भूमिका काय होती?
चिदंबर दीक्षितांनी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. ते स्वतः पेशव्यांकडे म्हणजे रावबाजींकडे गेले आणि त्यांनी जनतेची बाजू मांडली. त्यांनी न्यायाची मागणी केली, प्रजेला होणारा त्रास दूर करण्याची विनंती केली.
यावर रावबाजींची प्रतिक्रिया काय होती? त्यांनी ऐकलं का दीक्षितांचं म्हणणं?
नाही. असं म्हणतात की सत्तेच्या अहंकारात असलेल्या रावबाजींनी दीक्षितांची मागणी धुडकावून लावली. त्यांनी दीक्षितांचा आणि त्यांनी मांडलेला जनतेच्या व्यथांचा अनादर केला. तेव्हा मात्र दीक्षित संतापले. त्यांच्यातील केवळ साधुत्व नाही, तर महादेवाचं रौद्र रूप प्रकट झालं जणू.
मग त्यांनी काय म्हटलं रावबाजींना?
ते रावबाजींना म्हणाले, तू प्रजेचा छळ करत आहेस, न्यायाकडे पाठ फिरवत आहेस, तुझ्या या कृत्यामुळे तुझ्यावर ईश्वराचा कोप झालेला आहे. लक्षात ठेव, तुझ्या हातून आता राज्यलक्ष्मी निश्चित जाईल, तुझे हे राज्य टिकणार नाही.
ही तर थेट भविष्यवाणी किंवा शापवाणीच झाली म्हणायची. आणि याचा काही परिणाम झाला का?
इतिहास साक्षी आहे, दीक्षितांचे ते शब्द अक्षरशः खरे ठरले. काही काळातच रावबाजींचं राज्य गेलं, पेशवाईचा अस्त झाला. हे वचन सत्य ठरलं.
या प्रसंगातून एक खूप महत्वाची गोष्ट समोर येते. चिदंबर दीक्षितांमध्ये केवळ चमत्कार घडवण्याची अलौकिक शक्ती नव्हती, तर त्यांच्यात सत्य आणि न्यायाच्या बाजूने ठामपणे उभं राहण्याचं नैतिक सामर्थ्य होतं. आणि त्यांची वचनसिद्धी म्हणजे ते जे बोलत ते सत्य होण्याची शक्ती, यामुळे ते केवळ एक महासिद्ध पुरुष नाहीत, तर ते ईश्वराचा अवतार आहेत आणि जगाच्या उद्धारासाठीच आलेले परमात्मा आहेत हे सिद्ध होतं असं स्रोतांमध्ये म्हटले आहे.
आता आपण ह्या कथेच्या एका अत्यंत महत्वाच्या आणि निर्णायक वळणावर आलो आहोत. एक असं रहस्य उलगडणार आहे ज्यामुळे या सगळ्या घटनाक्रमाला एक प्रकारचं पूर्णत्व मिळतं आणि बाळाप्पांचा शोधही एका वेगळ्या उंचीवर पोचतो.
अच्छा, उत्सुकता वाढलीये. कोणता आहे तो महत्वाचा दुवा?
पुढे काही वर्षांनी महाराष्ट्रात अक्कलकोट या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. त्यांची कीर्ती तर दिगंतात पसरली. त्यांचे चमत्कार, त्यांचं भक्तवात्सल्य, त्यांचं गूढ पण आश्वासक अस्तित्व यामुळे हजारो लोक त्यांच्या दर्शनाला, त्यांच्या कृपेसाठी येऊ लागले.
हो हो श्री स्वामी समर्थ महाराजांचं महात्म्य तर सर्वश्रुत आहे. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या आध्यात्मिक परंपरेत त्यांचं स्थान अनमोल आहे.
तर एके दिवशी स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनीच एका मोठ्या रहस्याचा उलगडा केला. त्यांच्या भोवती भक्तगण जमले होते आणि सहज बोलता बोलता महाराज म्हणाले, अरे तुम्हाला काय वाटलं, आम्हीच ते दीक्षित आहोत, आम्हीच ते मुरगोडचे आहोत.
काय म्हणता?
श्री स्वामी समर्थांनी स्वतःच सांगितलं की तेच मुरगोडचे चिदंबर दीक्षित आहेत.
अरे देवा, हा तर खूपच मोठा खुलासा आहे.
हो, त्यांनी स्वतःच ही ओळख उघड केली. आम्हीच ते दीक्षित, आम्हीच ते मुरगोडचे, हे त्यांचे शब्द म्हणजे दोन वेगवेगळ्या काळातील, दोन वेगवेगळ्या रूपांतील एकाच महादैवी तत्वाचं प्रकटीकरण होतं.
हा अत्यंत महत्वाचा आणि विलक्षण दुवा आहे खरंच. या एका वाक्याने सगळं चित्र स्पष्ट होतं. मुरगोडचे चिदंबर दीक्षित जे महादेवाचे अवतार मानले जात होते, तेच पुढे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणून अक्कलकोटला प्रकट झाले. म्हणजे ते एकच चैतन्य, एकच ईश्वरी तत्व होतं, जे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या रूपात भक्तांसाठी आणि जगाच्या कल्याणासाठी कार्यरत होतं.
अगदी.
महादेवाचाच अवतार दोन्ही रूपात होता असं म्हणायला हवं. हा मार्गदर्शकाला शोधत होतो.
ते हेच श्री स्वामी समर्थ आहेत.
बरोबर.
मग त्यांनी स्वामींनाच आपले परब्रह्म सद्गुरू मानले आणि त्यांच्या चरणी ते पूर्णपणे समर्पित झाले.
म्हणजे बाळाप्पांचा जो शोध हावेरीतून सुरू झाला होता तो अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या रूपात पूर्ण झाला म्हणायचा. त्यांना त्यांच्या जीवनाचं सार्थक कशात आहे याचं उत्तर मिळालं अखेर.
तर या संपूर्ण कथानकाचा, म्हणजे बाळाप्पांच्या शोधापासून, चिदंबर दीक्षितांच्या लीला आणि कार्यापासून ते श्री स्वामी समर्थांच्या या खुलाशापर्यंत आणि याला जोडलेल्या श्री स्वामी चरित्र सारामृताच्या दशमोध्यायाच्या शिकवणीचा जर आपण गाभा पाहिला तर एकच स्पष्ट संदेश मिळतो असं वाटतं.
आणि तो संदेश नेमका काय आहे, थोडक्यात सांगायचं झालं तर?
तो संदेश हाच की या मनुष्य जीवनाचं खरं सार्थक, खरी पूर्तता तेव्हाच होती जेव्हा आपण एखाद्या पूर्ण, ज्ञानी आणि कृपाळू सद्गुरूंच्या चरणी स्वतःला पूर्णपणे समर्पित करतो, म्हणजेच शरण जातो.
इथे शरण जाणे किंवा समर्पित होणे याचा अर्थ केवळ वरवरची भक्ती किंवा कर्मकांड नाही, बरोबर? त्याचा खोल अर्थ आहे आपल्या मीपणाचा, आपल्या अहंकाराचा त्याग करणं.
आपल्या बुद्धीच्या आणि समजुतीच्या मर्यादा ओळखून त्या सद्गुरूंच्या ज्ञानावर, त्यांच्या मार्गदर्शनावर अढळ विश्वास ठेवणं आणि त्यांच्या कृपेने जीवनाचा खरा उद्देश, आत्मिक उन्नतीचा मार्ग समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
हां.
या परंपरेनुसार भौतिक जगाच्या मोहापलीकडचा जो शाश्वत आनंदाचा मार्ग आहे तो केवळ सद्गुरूच दाखवू शकतात.
हे सगळं क्षणभंगूर आहे, त्यात खरं चिरंतन समाधान नाही. ते समाधान, जीवनाची खरी सार्थकता ही सद्गुरूंच्या कृपेने आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्यानेच मिळते. हा या संपूर्ण विवेचनाचा, या स्रोतांचा मुख्य आशय आहे असं आपण म्हणू शकतो. तर आज आपण बाळप्पांच्या आंतरिक तळमळीतून सुरू झालेल्या प्रवासाचा मागोवा घेतला. हावेरी ते मुरगोड, चिदंबर दीक्षितांचं दिव्य जन्म आणि जीवन, त्यांच्या अद्भुत लीला, त्यांची न्यायबुद्धी आणि भविष्यवाणी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
ओ सर्वात महत्वाचं म्हणजे तेच पुढे श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाल्याचा विलक्षण खुलासा. या सगळ्याचा आढावा आपण उपलब्ध स्रोतांच्या आधारे घेतला.
आणि या सगळ्याच्या मुळाशी होता तोच प्रश्न, जीवनाचा अर्थ काय आणि तो कसा साधावा. या कथेने आणि परंपरेने त्याचं एक उत्तर दिलं सद्गुरूंच्या मार्फत. अर्थाचा आणि समाधानाचा शोध खरं तर कळत नकळत प्रत्येकाच्याच मनात सुरू असतो.
बरोबर. या कहाणीचा आणि शिकवणीचा गाभा हाच राहिला, जीवनाचं सार्थक सद्गुरू कृपेत आहे. आणि मला वाटतं अशा कथा आपल्याला विचार करायला लावतात, आपल्याही आयुष्यातल्या शोधाला काहीतरी दिशा देण्याचा प्रयत्न करतात.
निश्चितच. प्रत्येकजण बाळाप्पांसारखा घरदार सोडून जाईलच असं नाही, पण प्रत्येकाच्या मनात समाधानाचा, अर्थपूर्णतेचा शोध असतोच. या कथा त्या शोधासाठी एक शक्यता, एक मार्ग नक्कीच दाखवतात.
आजच्या या चर्चेतून एक विचार मात्र नक्कीच मनात रेंगाळतो आहे, जो श्रोत्यांनीही जाताना सोबत घेऊन जावासा वाटतं.
तो कोणता विचार?
तो हा की जर या कथेनुसार, या परंपरेनुसार योग्य सद्गुरू मिळणं आणि त्यांना शरण जाणं हे जीवनाच्या सार्थकीकरणासाठी इतकं महत्वाचं आहे, तर मग आजच्या या जगात जिथे माहितीचा प्रचंड कोलाहल आहे, अनेक मतमतांतर आहेत, अशा वेळी खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करू शकणाऱ्या व्यक्तीमध्ये, खऱ्या मार्गदर्शकामध्ये नेमके कोणते गुण असायला हवेत आणि त्यांना ओळखायचं कसं, हा एक मोठा प्रश्न आहे नाही का, ज्यावर प्रत्येकाने आपापल्या परीने विचार करायला हवा.
हा हा खरोखरच चिंतनाचा आणि प्रत्येकाने स्वतःलाच विचारायचा प्रश्न आहे. याचं उत्तर कदाचित प्रत्येकासाठी वेगळं असू शकतं, पण या प्रश्नावर विचार करणं हीच कदाचित त्या उत्तराच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल असेल.
नक्कीच. याच विचारासोबत आजची चर्चा इथेच थांबूया.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.